नमस्कार माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींनो, Swati's Happy Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मी आज आपल्यासमोर घेऊन आलेली आहे वाळवणाची पहिली रेसिपी आणि ती म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने तांदळाची कुरडई. अशा पद्धतीने तांदळाची कुरडई बनवल्यास ती दोन वर्षे अगदी छान व्यवस्थित राहते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी केलेल्या सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण यासाठी लागणारे साहित्य पाहूया. फक्त दोन पदार्थ वापरून या कुरडया तयार होतात आणि ते पदार्थ म्हणजे तांदूळ व मीठ. येथे मी तीन किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कोणतेही मोठे तांदूळ त्याच पद्धतीने जुने तांदूळ घेऊ शकता. आता आपल्याला हे तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ घेण्यापूर्वी ते आपल्याला व्यवस्थित निवडून पाकडून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे तांदूळ अगदी छान चोळून धुत आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेली सर्व घाण निघून जाईल. तांदूळ अगदी व्यवस्थित छान चोळून धुतलेले आहेत. आता आपण यातील सर्व पाणी काढून घेणार आहोत. हे मी एकदा तांदूळ धुतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी येथे दोन वेळा तांदूळ धुवून घेत आहे. दुसऱ्या वेळी देखील भरपूर पाण्याचा वापर करून तांदूळ अगदी चोळून मी स्वच्छ धुवून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अगदी छान चोळून तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. यातील सर्व पाणी मी काढून घेत आहे व आणखीन एकदा मी हे तांदूळ धुवून घेणार आहे. म्हणजेच एकूण तीन वेळा मी हे तांदूळ अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या पातेल्यामध्ये पुन्हा मी पातेले भरून पाणी घेत आहे व यावरती प्लेट झाकून हे तांदूळ मी पाच दिवसासाठी भिजत ठेवणार आहे. एक दिवस झालेला आहे, तांदूळ छान भिजलेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्याचबरोबर जर आपण हाताने थोडे दाबून पाहिले तर तांदूळ मऊ झाले आहेत हे आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने एक दिवस झालेला आहे. आता यातील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे व पुन्हा एकदा तांदूळ धुवून त्यामध्ये आपल्याला पाणी भरून अशाच पद्धतीने रात्रभर तांदूळ भिजत ठेवायचे आहे. असे एकूण आपण पाच दिवस करणार आहोत. तांदूळ जरी पाच दिवस भिजत ठेवायचे असले तरी प्रत्येक दिवशी आपल्याला न चुकता तांदळातील पाणी बदलायचे आहे. तांदूळ स्वच्छ धुवून पुन्हा तांदळामध्ये पाणी घालून ते तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत.
काही जण तीन दिवस तांदूळ भिजत ठेवतात, परंतु मी पाच दिवस तांदूळ भिजत घालते. पाचही दिवस आपल्याला तांदूळ अगदी व्यवस्थित भरपूर पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. असे जर केले नाही तर कुरडयांना आंबट चव येण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पाचही दिवस तांदूळ अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. पाच दिवस झाल्यानंतर आपण हे तांदूळ पाण्यामधून उपसून बाहेर काढायचे आहेत व एका सुती कापडावरती घरामध्येच ते फॅनखाली आपल्याला सुकवत ठेवायचे आहेत. एक दिवस हे तांदूळ आपल्याला फॅनखाली छान सुकवून घ्यायचे आहेत. हे तांदूळ उन्हामध्ये अजिबात वाळवायचे नाहीत. हे तांदूळ छान सुकल्यानंतर गिरणीमधून त्याचे असे बारीक पीठ दळून आणायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अशा पद्धतीने एकदम बारीक असे पीठ आपल्याला दळून आणायचे आहे. मी एकूण तीन किलो तांदूळ भिजत घातले होते, त्यातील मी एक किलोच्या कुरडया येथे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने एक किलो पीठ मोजून घेत आहे. राहिलेले पीठ मी झाकून बाजूला ठेवणार आहे. आता हे मोजून घेतलेले एक किलो पीठ मी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे. हे सर्व पीठ मी या पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता मी यामध्ये एक तांब्या पाणी घेतलेले आहे व हे पीठ चमच्याने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्यानंतर मी आणखीन एक तांब्या पाणी यामध्ये घातलेले आहे व चमच्याने ते पीठ अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. परंतु आणखीन एक तांब्या म्हणजेच एकूण तीन तांबे पाणी मी येथे वापरलेले आहे. मी घेतलेल्या एका तांब्यामध्ये पाऊण लिटर पाणी मावते, म्हणजेच एकूण सव्वा दोन लिटर पाणी मी हे पीठ भिजवण्यासाठी वापरले आहे. पिठामध्ये एकही गुठळी राहणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. चमच्याने पीठ व्यवस्थित हलवता येत नसेल तर आपण हाताने देखील हे पीठ अगदी छान एकसारखे करून घेऊ शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी अगदी छान व्यवस्थित हे पीठ हाताने मिक्स करून घेत आहे. या पिठामध्ये एकही गुठळी राहणार नाही याची मी काळजी घेतलेली आहे. अगदी छान मी हे पीठ मिक्स करून घेत आहे. हे पीठ अशा पद्धतीने करण्यासाठी मला जवळजवळ दहा मिनिटे लागलेली आहेत. दहा मिनिटानंतर अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेले आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही करायचे नाही, त्याचबरोबर जास्त पातळही होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी छान आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पिठाचा थिकनेसपणा पाहिलाच असेल, अगदी अशाच पद्धतीने आपल्याला पीठ हे अगदी छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे पीठ आपण प्लेट झाकून बाजूला ठेवणार आहोत. आता येथे मी एक मोठे व जाड बुडाचे पातेले घेतलेले आहे. पातेले हे जाड बुडाचेच असावे, ते तळाला हलके असेल तर पीठ खाली करपण्याची शक्यता असते.
म्हणून आपल्याला जाड बुडाचीच पातेले घ्यायचे आहे. आता मी येथे अगदी मोजून एक लिटर पाणी घेत आहे. हे पाचशे एम एलचे माप आहे. असे मी दोन माप पाणी या पातेल्यामध्ये ओतून घेत आहे. तुमच्याकडे असे माप नसेल तर तुम्ही एक लिटर पाण्याची बॉटल घेऊन त्याने पाणी मोजू शकता. आता ह्या पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. या पाण्यामध्ये मी अडीच टीस्पून मीठ घातलेले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. यापेक्षा जास्त मीठ घातले तर कुरडई खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे अडीच टीस्पून मीठ अगदी योग्य प्रमाण आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. एका हाताने आपल्याला यामध्ये आपण मिक्स केलेले हे पीठ ओतायचे आहे व दुसऱ्या हाताने आपल्याला एकसारखे हे पीठ कालवून घ्यायचे आहे. हे एक किलोचे पीठ असल्यामुळे मी मदतीला माझ्या मिस्टरांना घेतलेले आहे, कारण दोन्ही कामे आपण एकाच वेळी करू शकत नाही. हे पातळ केलेले पीठ आपल्याला एकदम ओतायचे नाही, तर त्याची बारीक धार करून आपल्याला एकसारखे हे पीठ ओतायचे आहे व दुसऱ्या हाताने हे आपल्याला पीठ अगदी छान हलवून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अशा पी पद्धतीने पिठाची बारीक धार लावून दुसऱ्या हाताने हे पीठ मी एकसारखे हलवून घेत आहे. अशा पद्धतीने येथे सर्व पीठ ओतून झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे पीठ छान शिजवून घ्यायचे आहे व असे एकसारखे आपल्याला ते हलवून घ्यायचे आहे. थोड्या वेळाने हे पीठ थोडेसे घट्ट होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अशा पद्धतीने हे पीठ थोडे घट्ट होऊ लागलेले आहे. गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे, तो जास्त मोठाही असू नये व एकदम लहानही असू नये. लहान गॅस ठेवला तर पीठ छान शिजत नाही. बऱ्यापैकी पीठ घट्ट झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. चमच्याचे सर्व पीठ मी पातेल्यात काढून टाकत आहे व पातेल्यावर प्लेट झाकून अगदी पाच मिनिटे त्याला छान वाफ येऊ देणार आहे. पाच मिनिटे झालेले आहे, पिठाला छान वाफ आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता हे पीठ पुन्हा आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे. पिठाचा कलर देखील थोडा बदललेला आहे, तुमच्या लक्षात आले असेलच. अशा पद्धतीने पुन्हा अगदी छान आपल्याला हे पीठ वर खाली करून घ्यायचे आहे. जितके आपण पीठ चांगले शिजवू तितक्या कुरडया छान होतात. त्यामुळे हे जरी कष्टाचे काम असले तरी देखील आपल्याला कंटाळा न करता पीठ अगदी छान शिजवून घ्यायचे आहे व एकसारखे ते हलवत राहायचे आहे. पुन्हा एकदा मी या पातेल्यावरती प्लेट झाकलेली आहे व पाच ते आठ मिनिटे मी हे पुन्हा पीठ छान शिजवून घेत आहे. आठ मिनिटे झालेले आहेत.
मी पुन्हा अगदी छान पीठ हलवून घेत आहे. पीठ पूर्वीपेक्षा जास्त घट्ट झालेले आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. त्याच पद्धतीने पिठाचा कलर देखील थोडा बदललेला आहे. यामध्ये मी थोडे पाणी शिंपडत आहे व पुन्हा एक दहा मिनिटे मी पीठ शिजवून घेत आहे. अशा पद्धतीने एकूण मी पस्तीस ते चाळीस मिनिटे हे पीठ छान शिजवून व वाफवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी छान पीठ शिजत आलेले आहे. अशा पद्धतीने मी एकूण चार ते पाच वेळा पातेल्यावरती प्लेट झाकून सात ते आठ मिनिटे प्रत्येक वेळेस पीठ छान शिजवून घेतलेले आहे. म्हणजेच मला एकूण पस्तीस ते चाळीस मिनिटे पीठ शिजवण्यासाठी लागलेले आहेत. पिठाचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. त्याचबरोबर पिठाला थोडी चकाकी येते. पिठाला चकाकी आल्यानंतर पीठ शिजलेले आहे असे समजावे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय पिठाला छान चकाकी आलेली आहे, म्हणजेच पीठ येथे पूर्णपणे शिजलेले आहे. आता आपण हे पीठ कुरडया करायला घेऊ शकतो. आता आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचे आहे जेणेकरून ते थंड होणार नाही. आता आपण येथे कुरडया करण्यासाठी अशा पद्धतीचा साचा म्हणजे सोऱ्या वापरणार आहोत. यामध्ये दोन प्रकारच्या चकत्या आहेत, त्यामधील मी मध्यम आकाराची चकती वापरत आहे. जास्त बारीक घेतली तर कुरडया वाळल्यानंतर त्या तुटण्याची शक्यता असते, म्हणून मी ही येथे मध्यम आकाराची चकती घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने साच्याचा दांडा आपल्याला पूर्ण रिकामा करायचा आहे, म्हणजेच ही प्लेट पूर्णपणे आपल्याला फिरवून खाली घ्यायची आहे. यामध्ये मी आता चकती घातलेली आहे. मी एक स्टीलचे ताट घेतलेले आहे व त्यावरती अशा पद्धतीने मी प्लॅस्टिकचा कागद अंथरत आहे व आता मी हे पीठ यामध्ये चमच्याच्या सहाय्याने भरून घेत आहे. अशा पद्धतीने यामध्ये पूर्ण साचा भरेल इतके पीठ मी घालून घेत आहे. पीठ हे गरम आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने एक कापड येथे घ्यायचे आहे जेणेकरून हे आपल्या हाताला भाजणार नाही. साचा पूर्णपणे पिठाने भरलेला आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला साचा बंद करून घ्यायचा आहे व त्याच्या अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे आपल्याला कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. अगदी फोलार हाताने आपल्याला ह्या कुरडया करून घ्यायच्या आहेत. कुरडया करत असताना अगदी छान आपल्याला हात गोल फिरवायचा आहे, जेणेकरून अशा कुरडया ह्या छान गोल येतील. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय अशा पद्धतीने येथे आपल्याला कुरडया करून घ्यायच्या आहेत. मी येथे तुम्हाला दाखवण्यासाठी ताटावरती प्लॅस्टिकचा कागद अंथरून कुरडया केल्या आहेत, परंतु मी नंतर ह्या सर्व कुरडया स्लॅबवरती करणार आहे.
मस्तच अतिशय सुंदर अशा या येथे कुरडया तयार होत आहेत. आता मी हे सर्व पीठ वरती म्हणजे आमच्या स्लॅबवरती घेऊन गेलेले आहे व तेथे एक मोठा प्लॅस्टिकचा कागद अंथरून त्यावरती राहिलेल्या सर्व कुरडया मी येथे करून घेणार आहे. घरामध्येही फॅनखाली आपण कुरडया वाळवू शकतो, परंतु याला खूप वेळ जातो म्हणून मी उन्हामध्येच अशा ह्या कुरडया घालत आहे. मस्तच अशा पद्धतीने अगदी छान येथे कुरडया येत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकही कुरडई येथे तुटलेली नाही. अगदी एकसारख्या ह्या कुरडया येथे पडत आहेत. हा साचा पूर्णपणे पिठाने भरल्यानंतर अगदी मोठ्या साईजमध्ये आठ ते नऊ कुरडया एकाच वेळी होतात. मोठ्या चमच्याने जर साच्यामध्ये व्यवस्थित पीठ भरता येत नसेल तर अशा पद्धतीने आपण टीस्पून घेऊन साच्यामध्ये पीठ भरायचे आहे. सगळे पीठ येथे संपलेले आहे व शेवटचा गाळा आपण येथे कुरडईचा करत आहोत. तुम्ही पाहू शकताय अगदी शेवटचे पीठ असून देखील कुरडई अगदी न तुटता छान येत आहेत. याचाच अर्थ आपले पीठ अगदी छान शिजलेले आहे. अशा पद्धतीने येथे सर्व कुरडया घालून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. या पीठ शिजवलेल्या पातेल्यामध्ये आपल्याला पातेले भरून पाणी भरून ठेवायचे आहे, जेणेकरून हे पातेल्याला लागलेले सर्व पीठ अगदी छान निघून जाईल. त्याच पद्धतीने याच पातेल्यामध्ये आपल्याला तो साचा देखील ठेवायचा आहे, जेणेकरून तो देखील अगदी छान साफ होईल. तीन ते चार तास झालेले आहेत व वरून अगदी छान आपल्या कुरडया वाळलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता ह्या कुरडया आपल्याला अशा पद्धतीने पलटी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याची दुसरी बाजू अगदी छान वाळली जाईल. अशा पद्धतीने सर्व कुरडया येथे मी पलटी करून घेत आहे. या कुरडया आपल्याला चार ते पाच दिवस अगदी कडकडीत उन्हात छान वाळवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने येथे आपली कुरडईची रेसिपी तयार करून झालेली आहे. एक किलो पिठापासून जवळजवळ शंभर ते एकशे दहा कुरडया येथे झालेल्या आहेत. चार दिवस कडकडीत उन्हामध्ये मी या कुरडया वाळवून घेतलेल्या आहेत. चला तर मग कुरडया तळून पाहूया. तेल पूर्णपणे तापलेले आहे, यामध्ये मी कुरडई सोडलेली आहे. मस्तच तेलामध्ये कुरडई अगदी डब्बल फुललेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणखीन एक कुरडई मी तेलामध्ये तळत आहे. अतिशय सुंदर अशा या कुरडया झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. कुरडई फुलून ती पूर्वीच्या कुरडईपेक्षा दोन ते तीन पट फुललेली आहे. तांदूळ भिजवण्यापासून पीठ शिजवणे व कुरडई करणे याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. या पद्धतीने कुरडया केल्या तर शंभर टक्के त्या अगदी छानच येणार.
अशा पद्धतीने ही कुरडयांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर ते देखील करून घ्या व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.